नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला तर आज आपण भोपळ्याच्या घाऱ्या बनवणार आहोत. तर मस्त बाजारातून मी लाल भोपळा घेऊन आले, त्याच्यावरची साल काढून घेतली, नंतर तो स्वच्छ धुवून घेतला, नंतर छान असा किसणीने किसून घेतला. तर बघा अशा पद्धतीने मी छान असा बारीक किसून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवायची आहे. तर मी 2 वाटी किस, 1 वाटी गूळ आणि थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. कढई ठेवायची आहे गॅसवर, त्यात तूप टाकायचं आहे 2 चमचे. आता आपल्याला यात हा भोपळ्याचा किस छान शेकून घ्यायचा आहे. तर छान शेकायचा आहे म्हणजे छान अशी टेस्ट येते. नंतर यात गूळ टाकून घ्यायचा आहे, म्हणजे गूळसुद्धा छान वितळेल. आता हे मिश्रण एकजीव करायचं आहे आणि सारखं ढवळत राहायचं आहे. तर याला 10 एक मिनटं लागतात. तर छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. तर गूळ विरघळला की मिश्रणाला पाणी सुटतं आणि मिश्रण छान शिजतं. तर बघा 2-3 मिनिटांनी मिश्रणाला छान पाणी सुटलेलं आहे. असंच 5-7 मिनटं मी छान मिश्रण शिजवून घेतलं. तर बघा असं घट्टसर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. मिश्रणाचा कलरसुद्धा छान चेंज झालेला आहे. तर आता आपण हे मिश्रण खाली काढायच्या आधी त्यात वेलची पावडर टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. मिश्रण थंड करण्यासाठी मी आता काढून घेतलेलं आहे. आता याला छान थंड करून घेतलेलं आहे. बघा मिश्रण थंड झालं की त्यात मावेल तितकं गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि छान आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित त्याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर जितकं मावेल तितकं पीठ टाकायचं आहे आणि छान असा गोळा मळायचा आहे. तर या लाल भोपळ्याच्या घाऱ्या खायला खूप चविष्ट लागतात आणि मुलांना देखील आवडतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा अशा पद्धतीने मी छान असा त्याचा गोळा मळून घेतलेला आहे. आता याला झाकून आपण 10-15 मिनटं छान ठेवून देऊया. तर बघा 10-15 मिनिटांनंतर आपलं पीठ छान भिजलेलं आहे. चला तर आता पीठ पुन्हा आपण छान मळून घेऊ एकदा. आणि आता याच्या मस्त अशा पुऱ्या लाटायच्या आहे आपल्याला. कोणी कोणी हे थापून सुद्धा करतात. तर ह्या भोपळ्याच्या घाऱ्या कोणी थापून करतं तर कोणी लाटून. मी तर इथं लाटूनच करणार आहे. तर मस्त एक असा गोळा घ्यायचा आहे आणि छान पातळसर लाटायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. नंतर त्याला थोडेसे तीळ लावायचे आहे, म्हणजे छान असे दिसतात.
तर बघा लाटून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्यासुद्धा घाऱ्या इथं लाटून घेत आहे आणि त्यावर तीळ लावते. तीळ लावल्यामुळे घाऱ्या खूप सुंदर दिसतात. तर मस्त असं लाटून घेतलं. आता इकडं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यात आता आपण या तळून घेऊया. तर मस्त मी इथं तळून घेतलेले आहे. तर चहासोबत खूप छान लागतात. तर बघा अशा पद्धतीने मी इथं तळून घेतलेले आहे घाऱ्या. अशाच बाकीच्या सुद्धा मी घाऱ्या तळून घेतलेल्या आहे. नंतर माझ्या सगळ्या घाऱ्या तळून झालेल्या आहेत आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतात. आपण चहाबरोबर अशा घाऱ्या मुलांना देऊ शकतो. तर तुम्हाला कशी वाटली आजची घाऱ्यांची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये.